नमस्कार उद्योजकांनो, मी रमेश गोसावी. सर्वांचं बीडीसी ग्रुपच्या चॅनलला खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे का की ज्या काही अ, महिला उद्योजक आहेत त्यांच्यासाठी अशी काही एक खास योजना तुमच्यासाठी आहे ज्याचा लाभ हा महिला उद्योजकांनी घेतला पाहिजे. तर अशी ही योजना काय आहे? तर ज्याचं नाव आहे स्टँडअप इंडिया योजना, ज्याला आपण स्टँडअप इंडिया म्हणजे काय की एखाद्या महिलेला एखादा व्यवसाय उभा करायचा आहे त्यासाठीची ही योजना आहे, ज्याचं नाव आहे स्टँडअप इंडिया योजना. या योजनेमध्ये महिला उद्योजकांना दहा लाखापासून एक कोटीपर्यंतची ही योजना आहे. यामध्ये तुम्ही शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल किंवा वुमन असेल आणि महिलांनी पहिला उद्योग जे व्यक्ती यामध्ये करणार आहे त्यांच्यासाठी ही स्टँडअप इंडिया नावाची योजना आहे, ज्या माध्यमातून एक कोटीपर्यंतचा प्रोजेक्ट तुम्ही उभा करू शकतात. दुसरा या योजनेचा फायदा आहे की यामध्ये तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्टमध्ये कन्सेशन यामध्ये महिला उद्योजकांना दिलं जातं, ज्या नॉर्मल बँकेच्या रेट ऑफ इंटरेस्टपेक्षा महिला उद्योजकांना यामध्ये प्रेफरन्स या योजनेत दिलेला आहे. या योजनेमध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, ट्रेडर असेल, या सगळ्या गोष्टी या मध्ये कव्हर होतात. वयाची जी मर्यादा आहे ही अठरा ते पंचेचाळीस ते पन्नास इतकी मर्यादा यामध्ये दिलेली आहे. त्यामध्ये आपल्याला सगळं ॲप्लिकेशन हे ऑनलाईन माध्यमातून करायचं असतं. W W W dot standup India dot co dot in या वेबसाईट पोर्टलवरून आपल्याला ॲप्लिकेशन करायचं असतं, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला तो लाभ हा मिळणार आहे. यामध्ये दोन गोष्टी आहे. यामध्ये आपल्याला सरकारी बँकेच्या माध्यमातून कर्ज घेणं हे बंधनकारक आहे आणि प्लस आपल्याला ज्या काही अधिक सबसिडी आहे, जसं पी एस आय सबसिडी किंवा.